नरकलोकात ओस पडलाय हे कळताच यमधर्म धावतच तिथे आले. तिघे चौघे यमदूत गप्पा मारत बसले होते. यमधर्माला पाहताच ते उठून उभे राहिले. धर्मराज विचारले झाले, कलियुग असताना असं घडण्याचे काय कारण आहे? यावर ते दूत म्हणाले, सध्या भक्तिमार्गाने जोर धरला आहे, तेव्हा कोणाला नरकात टाकावे ते कसे कळणार? यावर धर्मराज म्हणाले, अहो, पुण्य बहु करिता पाप होऊ जाई, हा नियमच आहे. तेव्हा चला माझ्याबरोबर, भूतलावर एक फेरी मारून येऊ. हे दूतांनो, मला हे सर्व पाहून गुरुचरित्रातील रुद्राध्याय प्रकरणाची आठवण झाली. पुण्य अवश्य आहे, पण सात्विकतेने आणि नियमानुसार केल्यास. हे दूतांनो, काही काळापूर्वी दत्त महाराजांनी थोरल्या महाराजांच्या रूपात अवतार घेतला होता. तेव्हा आपण त्यांचे नियम कोणते हे पाहून पुढे जाऊ. सर्व दूतांनी मान हलवली. भूतलावर येताच एका परिसंवादात त्यांचे येणे झाले. दत्तस्वरूपी एक ग्रंथ स्त्रियांनी वाचावा का, असा प्रश्न होता. जोरजोरात स्वपक्ष सिद्ध करताना पाहून आपल्या दूतांकडे पाहत धर्मराज म्हणाले, स्वामी महाराज काय म्हणाले ते आहे का लक्षात? दूत म्हणाले, अगदी लक्षात आहे. अहो मग नावे घ्या लिहून, उशीर कशाला? एक सज्जन बुवा खानावळीत ताव मारत होते. ते पाहून धर्मराज म्हणाले, इथे त्या मनुष्याच्या खाण्याचे काय प्रयोजन आहे? यावर दूत म्हणाले, मंडळी, सध्या तीर्थयात्रा करायला गेल्याने त्याला असे भोजन अपरिहार्य आहे. धर्मराज म्हणाले, दत्त महात्म्यात पतिरेतो अधर्माधर्म असे थोरले महाराज म्हणाले. दूत पाहत असताना धर्मराज म्हणाले, अहो नावे लिहून घ्या. एक मनुष्य कायम आपल्या संगणकावर व्यस्त दिसत होता. प्रकार पाहून धर्मराज कुतूहलाने विचारते झाले, हा काय करत आहे? यावर दूत म्हणाले, त्याला कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही म्हणतात. अगदी मनमुराद हसत धर्मराज म्हणाले, हरकत नाही, पण मूळ लेखकाचे नाव काढल्यास या मनुष्याचे नाव लिहून घ्या. मुलांना बागडायला सोडून देऊन एक पिताश्री आपल्या कार्यात व्यस्त होते. मुले एक लहान कुत्र्याच्या पिल्लाचे वाटेल तसे उचलून ढकलून फरफटवून हाल करत होती. दूत हो, दत्तमाहात्म्यात मांडव्य ऋषींची कथा आहे ना लक्षात? या बेजबाबदार पित्याचे नाव लिहा. बालवयात केलेली पातके त्या बालकाच्या पित्याला भोगणे अवश्य आहे. यमराज थांबत पुढे म्हणाले, राजा आणि पिता या दोघांना आपल्या परिवारातील लोकांची पापे भोगावी लागतात. राजाचे सेवक जी पातके करतील त्याचा एक चतुर्थांश ही आपोआप राजाकडे येतात आणि बालवयात केलेली सर्व पातके पित्याला भोगणे अवश्य आहे. पुढे जातच एक मनुष्य थोरल्या महाराजांची प्रश्नावली पाहत होता. हे पाहून धर्मराज म्हणाले, हा कोणता प्रश्न मनात धरून आहे? यावर दूत म्हणाले, सर्व स्थावर आपल्या नावे व्हावे या आशेने उत्तर शोधत आहे.
यावर धर्मराज क्रोधित होत म्हणाले, आत्मउन्नतीकरता केलेल्या प्रश्नावलीचा असा उपयोग? घ्या याचे नाव लिहून. उदरनिर्वाह हा विषय महाराजांनी सांभाळला आहे. सर्व जीवांना खाऊ घालायचे काम महाराज करतात. ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे. मात्र सर्व आपल्याला मिळावे या हव्यासाने अशी प्रार्थना करणे गैर आहे, पाप आहे. धर्मराज पुढे म्हणाले, अहो, गुरुचरित्राचा 14वा अध्याय हा याचा दाखला आहे. संकट आल्यास प्रार्थना करा की माझे रक्षण असो. शत्रुनाश हा विषय आपला नाही.